उरण तालुक्यातील मोरा बंदरात गुजराती मच्छीमार बोटीतून एक खलाशी बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. भरतभाई डालकी वय वर्ष 44 असं या बेपत्ता खलाशाचं नाव असून गुजरातच्या वेरावलमधील भरतभाई कचराभाई डरी यांच्या मालकीची भावनी गंगा बोट मोरा बंदरात नांगर टाकून थांबली होती. या बोटीत एकूण 7 जणांचा ताफा होता. मात्र भरतभाई डालकी शौचालयाला गेल्यानंतर बराच वेळ झाला तरी ते परत आले नाहीत. शोध घेतला असता ते कुठेच न सापडल्याने मोरा सागरी पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कांबळे यांनी याची पुष्टी केली आहे. दरम्यान पोलीस व सागरी सुरक्षा रक्षक दल बेपत्ता खलाशाचा शोध घेत आहेत. वारंवार घडणाऱ्या समुद्री दुर्घटनांमुळे मच्छीमारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.